बघत होते आणि विचारलं त्यांनी, तूच आहेस का ती? भेळ खाल्ली आणि अजून काय खायचं? वडापाव. तू कोण आहे? तर मी घेतलंय समोसे. नमस्कार, मी प्रतीक्षा सुतार तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या Prati kokan vlog या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मी इलय आमच्या नांदगाव स्टेशनला आणि इकडून आता पकडणार आहे diva train. तर diva train आज लेट होती आणि थोड्या वेळानं diva train इली आणि माका सीट पण भेटली. तर त्याच्यानंतर मग विंडो सीट भेटली, पण पाऊस पण खूप होतो. विंडो सीट भेटण्यामागे पण एक मोठा कारण हा, कारण एक काका थंय बसलेले होते आणि ते गेले, नंतर त्यांच्या ओळखीचे होते, त्यांनी बोलावलं आणि नंतर मी सीटवर बसलेले आहेत आणि व्हिडिओ बनवत होते, म्हणून त्यांच्यासोबत जे होते ते बोलले नको त्या पोराक व्हिडिओ बनवूचो हा, तू नको जाऊ तिकडे, ता बनवून देत व्हिडिओ, तेका सीट दे. म्हणून त्या काकांमुळे म्हाका सीट भेटली आणि त्याच्यातच मी व्हिडिओ बनवत होते आणि म्हाका लय आनंद झालो की काकांनी म्हाका सीट दिलानी. पावसाळ्यात ना ट्रेनमधनं प्रवास करताना विंडो सीट नाही भेटली आणि असा पावसाळ्यातला दृश्य बघूक नाही भेटला तर किती वाईट वाटतं आता माझा माका माहिती, कारण माका विंडो सीट भेटत नव्हती आणि मी म्हणत होते काका हे उठूक हवे, आणि शेवटी ते काका उठले आणि माका विंडो सीट भेटली. आता इला स्टेशन कोणता तर खारेपाटण रोड. तुम्ही मुंबईत जाताना कोणत्या स्टेशनवरून जातास किंवा तुमचं स्टेशन कोणता नक्की कमेंट करून सांगा. आता इला राजापूर स्टेशन.
राणी पाय वाटा ओढ देते अशी मना.
तर मी घेतलंय समोसे आणि ट्रेन पण चालू झाली आहे. राजापूर स्टेशन गेलं आता.
हळवी गोड नाती सौंदर्याचा तो खजिना.
आणि आता इला सौंदळ स्टेशन. तर एवढी काय सौंदळ स्टेशनला गर्दी नाही हा, जास्त लोक दिसत नाहीत.
आपलीच माणस असा येवा कोकण अपलोच असा, yeva kokan aploch asa, yeva kokan aploch asa, yeva kokan aploch asa.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साध घालता मका तुळस खळाची, बांगड चुकाल बड भारी अन हरवलेलो
मगाशीच ऊन होता आणि आता परत पाऊस इलो.
बालपण असा.
जोडते नळशी माती लाख मोलाची,
मन रमते थे झुळुकशी वाऱ्याची.
गहिवरे जीव असा दूर जाताना, तळमळ होते आता निरोप घेताना, आई भराडीची कृपा असा. येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण.
तर ट्रेनमध्ये शेजारी होती, तर त्यांची मुलगी हा यशस्विनी आणि खूपच गोड होता आणि ओळख नसताना पण माझ्याकडे इलेला आणि खूप वेळ मी त्याच्यासोबत खेळत होते. तर ट्रेनमध्ये खूप मस्त मजा येली कारण ह्या छोटासा बाळ माझ्यासोबत होता. नाही, तोंडात नाही घालायचा. नाही. आणि आता इला रत्नागिरी स्टेशन आणि रत्नागिरी स्टेशनला आता गाडी थांबतली. इकडे आता गर्दी होतली या, भरपूर लोक आहेत बाहेर.
येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा.
मायचा पदर वाट माझ्या कोकणाची, साध घालता मका तुळस खळाची, बांगड चुकाल बड भारी अन हरवलेलो बालपण असा.
जोडते नळशी माती लाख मोलाची,
मन रमते थे झुळुकशी वाऱ्याची.
गहिवरे जीव असा दूर जाताना, तळमळ होते आता निरोप घेताना, आई भराडीची कृपा असा. येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा, येवा कोकण अपलोच असा.
तर आताच वीर स्टेशन आले आणि या ताईंची ओळख झाली. त्या व्हिडिओ बघत होत्या आणि विचारलं त्यांनी, तूच आहेस का ती? तर ताई, तुमचं नाव काय?
माझं अश्विनी राणे.
तर अश्विनी राणे नाव. आणि तुमचं गाव कोणतं?
लांजा.
तर लांजा गावच्या आहेत ह्या आणि आता माझ्यासोबत आहेत आणि त्यांच्यासोबत ह्या सुद्धा आहेत. ताई, तुमचं नाव काय?
दीपाली सावंत.
तर त्यांचं नाव आहे दीपाली सावंत, त्या सुद्धा आपल्यासोबत आहेत. तर हा एक बाबू आहे. बाबू, तुझं नाव काय? हा, काय नाव आहे तुझं?
दक्ष.
सांग बाबू, तू ते तरी सांग, काय काय खाल्लंस? काय काय खाल्लंस? काकडी आणि वडापाव आणि शेंगा आणि भेळ. कोणी खाल्ली? भेळ खाल्ली. आणि अजून काय खायचं? वडापाव. वडापाव पण खाल्ला ना? थंडा. तर एवढं सगळं याने खाल्लंय. आणि हा पण इकडे आहे सोबत आमच्या. यशस्विनी उठलेली आहे झोपून. तर मगाशी ती खेळत होती. आणि इकडे आता पुन्हा पावसाक सुरुवात झाली आहे. थोड्याच वेळात पनवेल स्टेशन येत आणि पाऊस पण खूप पडता इकडे बघू शकता तुम्ही. आणि बाकीची सगळी पनवेलला उतरणारी आहेत, ती उतरूच्या तयारीत आहेत. आता दिवा स्टेशन येतेला आणि आम्ही आता उतरूची तयारी करतो. तर आता आम्ही उतरताव, दिवा स्टेशन येला. तर आता मी उतरले दिवा स्टेशनला. तर तुमका आजचं ब्लॉग कसं वाटलं नक्की कमेंट करून सांगा आणि असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.